Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
परतूर तहसिलदारांनंतर गटशिक्षणाधिकारी यांची गुंडगिरी. माहिती विचारण्यास गेलेल्या राजकीय कार्यकर्त्यांसोबत धावून जाण्यापर्यंत मजल. शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रात काम करणाऱ्या जबाबदार अधिकाऱ्यांचे हे वर्तन कितपत योग्य आहे? परतूर गटसाधन केंद्रात काम करणारे हे महाशय 6 महिन्यापूर्वी निलंबित झाले होते. विभागीय चौकशी चालू असताना कनिष्ठ विस्तार अधिकारी यांना पदभार देणे बेकायदेशीर आहे, पण या महाशयांनी ते शक्य केले आहे. यांना कोणीही काही विचारायचं नाही अशी यांची मानसिकता. परतूरच्या मुजोर अधिकाऱ्यांना नेमके झाले काय आणि यांना अभय कोणाचे हे जनतेला सर्व कळते, पण लोक मर्यादा पाळतात आणि हे त्याचा गैरफायदा घेऊन गुंडगिरी करत आहेत. Swarajya_Vartaसाठी राम राठोड, परतूर.
मी माझी नोकरी करतो. शासनाने मग अरे एक घंटा साधारण समजायले का?
अरे बाबा, तू लय मोठा
गॅजेटेड ऑफिसर आहे, गॅजेटेड ऑफिसर.
हा, असं मला माहित नाही, त्याच्यात काही घेणं देणं नाही मला. आलं का लक्षात?
ऐका.
अधिकाऱ्याची एवढी मस्ती कशी काय वाढली? कसं काय बोलता तुम्ही एवढं चरचर? ही काय पद्धत आहे? तुम्ही गॅजेटेड ऑफिसर आहे.
तुमच्या गावात येऊन बोलायचं का?
शिस्तीत बोला, शिस्तीत.
गावात नाही, इथं उतर द्या, इथं.
हा.
आलं कुठं गावात?
जेवणाला लोक तुम्हाला उत्तर देत आहे ना, तर जिरवून रडून जिरवायले का?
पोलीस बोलिले म्हणून डेअरिंग करायला लागतं.
हा, ते पोलीस पाहिलं म्हणून.
याले, याले.